बाबा बाबा, कोण आणलंय हे? कोण आणलंय?
आपली शिवली.
हा.
शिवडी आपली.
कोण आहे हे?
हाक मार भाऊला, भाऊला आवाज आहे, भाऊला.
गट्टू.
भाऊला.
गट्टू, बाबा कुठे आहेत रे?
गावात गेले म्हणा.
बाबा कुठे आहेत? होय.
सांग ना त्याला, गावात गेले म्हणून.
बाबा कुठे आहेत म्हण. हा.
आवाज दे भाऊला. चिप म्हणा, चिप चिप म्हण भाऊला.
बाबा कुठे आहेत रे?
चिप म्हण भाऊला, चिप म्हण. खवळ भाऊला, खवळ खवळ. गावपणा करायचं नाही म्हणा. चिप म्हण भाऊला, चिप म्हणा. नाटकं नाही करायची म्हणा.
ए गटुड्या, बाबा कुठे आहेत?
गावात गेले म्हणा.
हा.
गावात गेले बाबा.
अरे, बाबा कुठे आहेत म्हणे, काय बघतोय नुसतं?
हा, गप म्हण, गप बसायचं म्हणा.
लागले दाखव.
यो, भाऊला दाखव, भाऊला दाखव.
दाखव.
यो, हे इथं लागले, इथं लागले.
हा, तर दवाखान्यात न्यावं लागेल तुला तर आता.
हो.
हा, दवाखान्यात न्यावं लागेल तुला.
बघा ना, बघा ना.
हो ना.
किती लागले शिवलीला. तुम्ही बघत पण नाहीत. कसं कसं लागत शिव? बुकी कशी मार.
मार बुकी, कशी मारतात बुकी?
हा, भाऊला बुकी मारे. हा.
हा.
हा, होते फाईट भाऊला हा.
कशी मारतात?
हा, बुकी कशी मारा शिव? अशी ना ही.
मार बुकी, मार बुकी मार.
मार भाऊला बुकी एक. हा.
बुकी मारून दाखव.
मार. लय नाटकं करते भाऊ, मार बुकी. हा हा, गप. आप बसायचं म्हणा, आप. बुकी मार भाऊला. कशी मारतात बुकी राहू?
फेपाने नाका दिसते पण मला तर.
ए.
का नाही?
काय पण नाव ठेवू नका लेकराला. कापसा इतकं पांढरे लेकरू आमचं. बघा हे देख नाही किती. हो, मामाकडे जायचं ना आम्हाला. अहो घ्या.
टकलो बाबा.
त्याला खाली घाण वाटते बरं का मातीची. त्याला विचार, पायाला काय लागलं म्हणा.
तिकडून ये.
आई शिव, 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 पायाला काय झालं दाखव बाबाला, पप्पाला दाखव. बारक्या मोठ्या पप्पाला दाखव.
बरं, पायाला काय लागलं?
पायाला काय झालं तुझ्या? फेफा नाही म्हणतात. तुमच्यापेक्षा गोर आहे बघा.
हा.
तुम्ही तर काय दिसत ते गोर पान दिसत आहे. होय तात्या, शिव ह्यांच्यापेक्षा गोरा नाही?
आहे ना, गोर आहे ना.
आणि ते म्हणजे काळे तात्या.
गोर आहे.
हो अयो. आणि माझ्यापाशी होतं तर काय अंग दुखत होतं काय?
हा, माझ्याकडे हात घाल हा. आणि कळला आमचा फोटो आता.
अयो.
तात्याला ठोका टाक बरं एक. तात्याला ठोका टाक.
हो हो.
बघा, गेलं तुमच्याकडून. तात्याने कसं लोंब खाऊन द्या तात्या.
तात्याला ठोका टाक बरं एक.
काठी म्हणते मला मला घेत धर बाबा, धर. धर बापा, बापा, धर.
धरा ना त्याला.
घसरला खाली ते. तर माझी तू खाली बसून दे. काठी म्हणते, काठी काठी. तर मला उभा राहून दे का खाली बसा, उभा राहता येत नाही.
हन भाऊला हन. हा, हन काठीने. शिव, ए पलीकडे जाईन पोरगं, हिरीकड.
नाही.
हिरीकड जाईन.
हो, हिरीकडे जाते.
तात्या.
अहो.
लयच गोरे गोरे दिसायला लागला तो तुम्ही.
हो बाबा, खाल्लं जाऊन लेकीचं 2 दिवस.
हा.
2 दिवस लेकीचं जाऊन खाल्लं, गोरा गोरा पान झालं ग.
हाय का नाही?
हो.
हा बाबा.
लय गोरा झालं बघ मी आता. ए बघ हे पिल्लू.
तात्याच्या धोतरा बसतेत का?
बसून जाऊ दे.
तुम्ही त्यांच्यापेक्षा गोरीत की राव तात्या.
कोणा पैसे?
आता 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 आयुष बाप्पा इकडे बघा की बसण्याची पद्धत.
काय पोर काय.
नकट्या नाकाचं खाली बसलं नाही, येऊन मांडीवर बसले बरोबर. शिव खाली बसला टोचतंय. हन हन भाऊला, भाऊला हन, दगड दगड हन भाऊला हन. हा हन. फाईट कशी मारायची भाऊला? फाईट कशी मारायची भाऊला दाखव.
उठून उठून.
दगड तसा मारायचा. फाईट कशी मारायची?
गाडी चालू करा, गाडी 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 चालू करा, गाडी चालू कर.
बघा ना कसं खाली बसले का ते, वरीच बसलं का नाही? हा शिव इकडे बघ. फाईट मारा तात्याला एक, तात्याला फाईट मार रे शिवडे.